विषय संपला, चला आता, हे वाल्मिक कराडने म्हटलं होतं. ज्या वेळेला करुणा धनंजय मुंडे यांना जामिनावर मुक्त केलं गेलं होतं ते पिस्तूल बाळगल्या प्रकरणी परळीमध्ये चार चोवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस ची ही घटना आहे. आज वांद्रे न्यायालयाने धनंजय मुंडे यांनी करुणा धनंजय मुंडे यांना दोन लाख रुपये प्रतिमहा पोटगी द्यावी असा आदेश दिलेला आहे. ज्या प्रकारे असं म्हटलं जातं की देर है अंधेर नहीं है, तसं करुणा धनंजय मुंडे यांना आज वाटत असून अनेक अवहेलना झेलाव्या लागल्या, अपमान झाले, रडावं लागलेलं आहे आणि हे त्यांनी जाहीरपणे केलेलं आहे. कारण व्यक्ती अशी आहे, थोर व्यक्ती, सेलिब्रिटी व्यक्ती, राजकारणातली नामवंत व्यक्ती धनंजय मुंडे आणि त्यांची ही दुसरी पत्नी. आता विषय खाजगी जरी असला तरी पब्लिक फिगर असल्यामुळे धनंजय मुंडे यांच्या संबंधाने खूप चर्चा होणार आहे, होते आहे आणि ती सदैव चालू राहणार. कारण धनंजय मुंडे यांच्यावर करुणा धनंजय मुंडे यांच्या बहिणीने रेणू शर्मा हिने असा आरोप केला होता की धनंजय मुंडे यांनी माझ्यावर बलात्कार केलेला. ती केस निकालात आली, त्या महिलेने तो आरोप मागे घेतला, हा भाग अलविदा. आणि आता स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी धनंजय मुंडे यांचा या ना त्या प्रकारे वाल्मिक कराडशी जो संबंध आहे त्या संबंधाने धनंजय मुंडे यांना चहूबाजूनी घेरलं गेलेलं आहे. ती परिस्थिती उद्भवलेली आहे आणि त्याला कारणीभूत धनंजय मुंडे हेच कसे आहेत या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण तटस्थ पत्रकारिता म्हणून चर्चा करत असतो. आता बघा, भगवान गडावरचे महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री यांच्याकडे करुणा मुंडे एकदा गेले होते. त्या न्यायाचार्यांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, परंतु ते काही न्याय देऊ शकले नस नव्हते. त्याच्यानंतर विद्यमान मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याकडे देखील त्या गेल्या होत्या.
त्याच्यानंतर लोकनेते sharadpawar यांचे पुतणे आणि आजचे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष ajitpawar, त्याच्यानंतर खासदार सुप्रिया सुळे या स-, आणि इतर अनेकांकडं करुणा धनंजय मुंडे यांनी अनेक खेटा मारलेल्या आहेत, संपर्क करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यांना न्याय मिळालेला नव्हता. तो आज कोर्टाच्या त्या पोटगी संदर्भात त्यांच्या बाजूने हा निकाल लागलेला आहे. आता सुरुवात आपण जर केली की करुणा धनंजय मुंडे हे नाव प्रकाशात कधी आलं, तर त्याला कारण दोन हजार एकवीस मध्ये ज्या वेळेला रेणू शर्मा यांनी आरोप केला की माझ्यावर अत्याचार झालेला आहे, त्यावेळेला स्वतः धनंजय मुंडे यांनी फेसबुकवर पोस्ट टाकली आणि त्यांनी सांगितले की होय, करुणा शर्मा हिच्याबरोबर माझे वैयक्तिक संबंध आहेत, आमच्या सहमतीमधून जे संबंध आले त्याच्यापासून आम्हाला दोन अपत्य झालेली आहेत, त्या अपत्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी मी घेतलेली आहे, mumbai येथे मी एक फ्लॅट घेऊन दिलेला आहे, तिच्या भावालाही मी सद्भावनेतून मदत केलेली आहे व्यवसायासाठी. हे सगळं कबूल करावं लागलं, कारण की त्यावेळेला धनंजय मुंडे uddhavthackeray यांच्या सरकारमध्ये सामाजिक न्यायमंत्री होते आणि मग त्यांनी तो मोठ्या खुल्या मनाने तो खुलासा केला, त्याचं स्वागत देखील झालं आणि त्याच्यानंतर परळीमध्ये ही जोरात चर्चा सुरू झाली. आता मग तो न्याय जो आहे म्हणजे आता हा कौटुंबिक हिंसाचार कायद्यान्वये वांद्रे कोर्टाने निकाल दिलेला आहे की दोघे आता विभक्त राहत आहेत, लिव्ह इन मध्ये म्हणा किंवा द्विभार्या प्रतिबंधक कायद्या उल्लंघन म्हणा, काय जे ते वेगळे राहत आहेत, त्याच्यामुळे त्यांना पोटगी मिळाली पाहिजे आणि ती दोन लाख रुपये प्रतिमाह मिळाली पाहिजे. मग आता ज्या वेळेला करुणा मुंडे यांनी असं ठरवलं की आपण काय करायचंय, परळी वैद्यनाथाचं दर्शन घ्यायचंय, तिथे पत्रकारांना बोलवायचंय आणि सगळं सांगायचंय की आपल्यावर कसा अन्याय झालेला आहे, कधी कधी झालेला आहे आणि आपल्याला कसं अवमानित करण्यात आलेलं आहे, हे सगळं सांगायचं. आणि त्या दिवशी वाल्मिक कराड हे महाशय पुढे आले. त्यांनी जसं सुरेश धस यांनी आरोप केलेला आहे, भास्कर केंद्रे आणि दुसऱ्या कोणत्या पोलीस कर्मचाऱ्याने स्त्रीचा महिलेचा वेश घेतला, ओढणी ओढली अंगावर चेहऱ्यावर आणि ते पिस्तूल कारमध्ये व्यवस्थित ते ठेवलं, त्याचा व्हिडिओ देखील आहे. त्याच्यानंतर त्या दोषी ठरल्या की पिस्तूल सापडलेला आहे, तुम्हाला पत्रकार परिषद घेता येणार नाही, धनंजय मुंडे यांच्याबरोबर ब्र शब्द देखील काढता येणार नाही, मग त्यांना काय अटक करण्यात आली. आता पोलीस वाल्मिक कराडचे त्याच्यामुळे काही प्रश्नच नव्हता. मग ते खटला दाखल झाला आणि त्यांना चौदा दिवस तुरुंगामध्ये राहावं लागलं करुणा धनंजय मुंडे यांना. मग त्यांची नंतर सुटका झाली, ती झाली चोवीस सप्टेंबर रोजी दोन हजार एकवीस मध्ये. त्या दिवशी ते तारखा आता इकडं तिकडं होतील, परंतु ती सुटका झाली. त्याच्यानंतर मग वाल्मिक कराड असं एक वाक्य उच्चारले, विषय संपला आता चला आता. आणि या याची एक मोठी बातमी त्यावेळेला झाली होती की वाल्मिक कराडचं ते विधान काय सांगून जात आहे. म्हणजे आता करुणा धनंजय मुंडे पुन्हा काही धनंजय मुंडे यांच्या रस्त्यामध्ये आडव्या येणार नाहीत याची काळजी मी घेतलेली आहे, त्यामुळे काही चिंतेचं कारण नाही असं थोडक्यात वाल्मिक कराडला म्हणायचं होतं. त्यांनी ते केलं. आता मग सुरेश धस यांनी तोच मुद्दा आता सध्या लावून धरलेला आहे. आता नाव जे सुरुवातीला आपण घेतलं की मुख्यमंत्री devendrafadanvis हे धनंजय मुंडे यांचे खास मित्र. मग आता ते राजकारणात नव्हते तेव्हापासूनचे जे मित्र, स्वर्गीय गंगाधरराव फडणवीस यांच्या घरी जाणं येणं, मग गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन या त्या काळामध्ये, त्याच्यानंतर ते भाजयुमोचे प्रदेशाध्यक्ष झाले धनंजय मुंडे, इकडे प्रदेशाध्यक्ष झाले devendrafadanvis. मग ती मैत्री अजून वाढत गेली, ती आज तागायत आहे. <clears throat> आता आपण या चॅनलवर एक व्हिडिओ टाकलेला की त्यांची मैत्री तुटते, आता तो संदर्भ वेगळा आहे, तो तो व्हिडिओ अवश्य बघावा. तर तृप्ती देसाई ह्या ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत यांनी असं सांगितलेलं आहे की करुणा शर्मा ही धनंजयची मैत्रीण असल्यामुळे devendrafadanvis इंदोरला जायचे तिच्या घरी, तिला भेटायचे, तिला न्यायचे, विमानातून न्यायचे, पुन्हा आणून सोडायचे. आणि हे काम त्यांनी जे मैत्री कार्य जे केलेलं आहे ते अर्थात ते अं, धनंजय आपलं devendrafadanvis यांनी देखील त्याचा इन्कार <clears throat> अजून तरी केलेला नाही. तृप्ती देसाईंनी याचा काळ देखील सांगितलेला आहे, म्हणजे दोन हजार पाच एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पाच या काळातले, आणि त्याच्या आधीपासून यांचे संबंध होते वगैरे वगैरे असं त्यांनी भरपूर सांगितलेलं आहे. त्याच्या अनेक बातम्या आता या म्हणजे या गेल्या आठवड्यात आलेल्या आहेत. मग हे असं सगळं चाललेलं आहे. मग आता ajitpawar, सुप्रिया सुळे यांनी देखील करुणा धनंजय मुंडे यांचं काही ऐकलं नव्हतं, कारण ते वैयक्तिक संबंध आहे. जसं sharadpawar वारंवार म्हटलेलं आहे की त्या नालायकाविषयी मला काही विचारू नका, ती व्यक्ती नालायक आहे, मला काही विचारू नका, मी त्याच्या अनेक अपराध पोटात घातलेले आणि मुळात मी जी चूक केली ती स्वर्गीय पंडित अण्णा मुंडे यांनी गळ घातली होती की या लेकराला सांभाळा, याचं राजकीय करिअर बनवा, म्हणून मी ते मान्य केलं आणि ती माझ्याकडून चूक झाली होती, माझी इच्छा नव्हती. जितेंद्र आव्हाड यांनी देखील त्यावेळेला म्हणजे याच्याबद्दल सांगितलेलं आहे अनेक.
तर आता हे प्रकरण किती धनंजय मुंडे यांचं वैयक्तिक असलं तरी ते आता चव्हाट्यावर आलेलं आहे आणि याची भरपूर आता चर्चा सुरू झालेली आहे आणि ती काही चर्चा थांबण्याची चिन्ह अजिबात दिसत नाही. म्हणजे आता बघा परिस्थितीमध्ये स्वतः धनंजय मुंडे हे कशा प्रकारे अडकत चाललेले आहेत आणि ते स्वतः त्याला कसे जबाबदार आहेत हे आपण थोडक्यामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता नामदेव शास्त्री यांच्या भगवान गडावर जाऊन देखील karunadhnanjaymunde यांची जी विमनस्क अवस्था आहे, म्हणजे एका पुरुषाने केलेला अत्याचार, नवऱ्याने केलेला अत्याचार, तो देखील नामदेव शास्त्रींना तो म्हणजे त्यांचं नीट ऐकून घेता आलेलं होतं त्यावेळेला, परंतु ते काय न्याय देणार? म्हणजे असं जसं काल परवा धनंजय मुंडे यांचं जे काही अर्जुन म्हणून जे काही मानसिक खच्चीकरण झालेलं आहे, त्यांना डिप्रेशन आलेलं आहे, म्हणून मी त्यांना समजून सांग त्यांना साम त्यांची पाठराखण करतोय. नुसती पाठराखण नाही तर भक्कम मी त्यांना पाठिंबा देतोय. मग तो भक्कम पाठिंबा एखाद्या नैराश्यामध्ये गेलेल्या एका आपला महिलेला का दिला गेला नाही याची देखील आता चर्चा होत राहणार. आणि त्या अनुषंगाने आपल्याला जे वाटतंय त्या प्रतिक्रिया आपण या व्हिडिओ खाली बिनधास्तपणे द्याव्यात आणि हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि इतरांना आवडलं असेल तर अवश्य शेअर देखील करावं. धन्यवाद.